काय मागणी आहे, कशासाठी बसला होता? नाव सांगा तुमचं.
माझं नाव समाधान अर्जुन कोटावळे, राहणार कोटाळवाडी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. शेतरस्ते संबंधात मी उपोषणाला बसलेलो आहे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धाराशिव. माझी मागणी अशी आहे की मी माननीय तहसीलदार कळंब यांच्याकडे रीतसर शेतरस्त्यासाठी अर्ज केलेला होता. मला रीतसर त्यांनी सगळे प्रोसेस करून शेतरस्त्याचा आदेश पण दिलेला आहे 23 ऑगस्ट 2023 रोजी. पण तो अद्याप त्याची अंमलबजावणी अद्याप झालेली नाही. तर माझी एवढीच मागणी आहे की त्या आदेशाची अंमलबजावणी व्हावी आणि मला शेतरस्ता माझा मोकळा करून देण्यात यावा. एवढ्या मागणीसाठी मी जिल्हाधिकारी धाराशिव इथं आमरण उपोषणास बसलेलो आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.